तर मित्रांनो, पळशी स्टेशनचं मैदान होतं आज, बैलगाडी मैदान, आणि आता सेमीफायनल पार पडला आणि गुलालाचा मानकरी आपल्यासोबत आहेत. चला आपण बघूया आता कोण कोण गुलालासाठी पात्र झाले ते. मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव विश्वजित जगताप. अं, बैल नरेंद्र गोमारे आणि केतन जगताप वाई त्यांचा बैल आहे. फायनल साठी राहिलाच.
अं, तुमचं गाव कोणतं?
वाई.
वाईमधून तुम्ही आज मैदानासाठी खास आला. आज कोणाबर नियोजन होतं?
आज अं, आमचे मित्र आहेत आणेवाडीचे, त्यांचं चिमण्या म्हणून बैल पळतोय, चांगला खोंड पळतोय, त्याच्यावर आमचं नियोजन होतं.
मागे कधी जोडी पाहिलेली एक साथ?
नाही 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 मुंबईतून बैल आला आता. परवा दिवशी पळला बैल, त्या दिवशी परवा दिवशी जरा सेमीलाही झालं, आज परत त्याच्यावर पळला, आज राहिला फायनल.
कोणत्या गटात? स्टार्टिंगला आपण गट गटाविषयी अ, चर्चा करूया. कोणत्या गटात गाडी होती, कोणत्या तासावरून पळाली?
दुसऱ्यामध्ये नऊ नंबरला पळला अं, गटात. आणि अं, तास नऊ नंबर, अं, सात अं, प- पाच नंबर तास.
तास कोणतं होतं? आ- आणि सेमीफायनल मध्ये?
सेमीफायनल तीन नंबर सेमी, तीन नंबर तास.
मला सांगा, गट झाल्यानंतर, गट झाला त्यावेळेस पाऊस नव्हता, सेमीफायनलला पाऊस पडला.
आम्हाला
पावसानंतर पळण्यामध्ये काय फरक जाणवला का?
थोडा फरक पडतो, चिखल असतो आणि शेवट मुका आहे, तो सांगू शकत नाही आम्हाला मी आपण की पळ मी पळेल का नाही. जरा थांबलं मैदान, थोडं ऊन आलं, पळली गाडी चांगली पळली. थोडा फरक पडतो वेगाला, पण पळली गाडी चांगली आपली.
मागचं मैदान कुठले केलेले, त्यामध्ये रिझल्ट कसा होता?
मागचं मैदानात अं, अमरापूरला पडलो, चांगल्या गाडी गट काढला. सेमीला थोडा आमचा जरा चूकभूल झाली, त्यामुळं जरा मार खाल्ला तिथं. त्याच्या आधी मुंबईत बिनजोड वगैरे केले.
नाव काय म्हटलं त्याचं?
सर्जा. सर्जा पाच हजार नावानं बैल आपला पळतो.
सर, मला सांगा त्याची खासियत काय आणि आज पळताना काय जाणवलं त्याच्यामध्ये?
अं, बैलाची खासियत म्हणजे अजून खोंडे, दुसरा खोंडे बैल अं, सुट्टीपासून वरपर्यंत, म्हणजे असं नाही कुठं कमी, जेवढा खालनं पळतो तेवढाच वर पळतो आणि निकालाला निकाल यायला हवा नाही.
अं, गाडी कोणी हाकली आज?
आज जर राहुल अण्णा आमचे मारड्याचे, आमचे जुने ड्रायव्हर आहेत, पहिल्यापासून ते सांगतात.
सुट्टी कोणी केली?
सुट्टी अक्षय धुमाळ, ते पण आमचे पहिल्यापासून सुट्टी करतात, आमचे जगताप अक्षय धुमाळ.
तुमच्यावर मदतीला कोण कोण असतं? कारण की एकट्याचं हे काम नाही.
आमचे कसं आहे, आमचा ग्रुप आहे पोरांचा, म्हणजे असं नाही की कोण असं मोठं, आमचे पोरं पोरं जे आम्ही, आमचा केतन सगळं बघतो, बाकी सौरभ आहे, अंचल जगताप आहे, पियुष आहे, हा भैया असतो, जयेश असतो, पोरं अजून आपले लय पोरं आहेत. गरीब तो पोरं, बाकीचे घरी बैल आहेत दोन तीन, तिकडं आमचा दादा बिद्या तिकडंच घरीच.
आता आपल्याला आगामी नियोजन कुठलं दिसणार आहे?
आगामी आता बघू, आज झालं जरा पावसाळी दिवस चालू आहेत, त्यामुळे लय पण आता आज पळलाय थोडा, आता खोंडाचे थोडा आपला द्यायचा गॅप एक सात आठ दिवसाचा आणि पळवायचा, पाऊस बघून आपलं नीटनेटकं.
सर्जा बरोबर जो पळाला तो चिमण्या, मला सांगा कसं आज नियोजन नियोजन झालं आणि कसा रिझल्ट मिळाला चांगला?
नियोजन काय आमच्या योगेश शेटने केलं आज. काल अचानक झाला पायरा, पावसावर डिपेंड होतं, पण अं, झाला पायरा.
पावसावर डिपेंड होता आणि गट झाल्यानंतर सेमीला पाऊस पडलेला, मग तुम्ही तो पळण्याचा निर्णय घेतला, तो रिस्की वाटला का थोडा?
हा, थोडा वाटत होता, पण अं, आता काय सगळ्या पोरांचं आधी विचारलं सगळ्यांना काय काय करायचं, सगळी पोरं म्हणली काय ना पळवू, सगळे पळतात आपण बी पळवू, म्हणून पळावं लागलं.
तुमचं नाव काय आणि तुम्ही तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव आणेवाडी.
माझं नाव प्रथमेश करपे.
चिमण्याची मागची मैदानं कसे होते आणि कसा रिझल्ट मिळत होता?
चिमण्या दोन्ही खांदी कडचा बैल. आपण आणल्यापासून सलग सहावं सातवं मैदान आहे बैलाचं, बैल राहतोया. एक दोन तीन मैदान फक्त फेल गेली, बाकी हाय बैल तीन चार मैदान झालं सलग राहतोय. सात सात मैदान झाले.
फेल फेल जाण्यामागचं कारण काय होतं, कोणत्या अडचणी होत्या?
काय पायरा चुकीचा, सोडण्याची अडचण, बाकी नाही काय बघा.
आज सगळं जुळून आलं आणि आज गुलालाचा मानकरी झालाय. काय सांगायला गुलालाने आता तुमच्या पुढच्या नियोजनात किती फरक पडेल?
नियोजनात आता काय पायऱ्याला अडचण जरा वेळेस कमी येईल. बैल काय आपल्याला भेटते ती. बैल आपला एक पळत होता, तो आजारामुळे वारला. त्या नावाखाली बैल आपल्याला भरपूर भेटते ती आणि चांगले नावातले भेटते, त्यामुळे नाही काय वाटत एवढं पायऱ्याला नाही काय अडचण येत.
चिमण्याच्या आतापर्यंत किती गुलाल झाले असतील?
जवळजवळ सात आठ गुलाल झाली बघा घेतल्यापासून. आपण एक अं, पाच महिने पाच महिने झालं बैल घेतलाय. एक सात आठ गुलाल झाले बैलाचं.
आगामी नियोजन कुठलं असणार?
आगामी नियोजन आता पेडा गावचं बघा.
तोपर्यंत निवांत असणार.
तोपर्यंत निवांत.
चित्तर जो होता त्याचाच आशीर्वाद जसा लाभलाय, छोटा चित्तर आज गुलालाचा मानकरी झालाय. तर आपल्यासोबत आहेत सूरज भाऊ, सूरज दादा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आजचा गुलाल काय सांगून जातो?
नाही काय गाडी चांगली पहिली. ऍक्च्युली मी आता अं, या मैदानावर नव्हतोच. हे आता पोराने आणलेला रजत भाई असू दे, आमचं सोन्या आदू अं, ह्यांनी आधी आणलेला कोण, मी आत्ता आलो जस्ट आता ह्या सीमेला. पण अं, त्यांनीच केलेलं नियोजन. ती अं, सातारच्या अमर पैलवान आहेत, त्यांच्याकडे आपलं एक लक्ष म्हणून बैल आलाय. त्या एकवीराला त्यांना आता एक, अं, हे दोन नंबर केलेला होता त्या बैलानं. अं, शिवा बैलाचं नाव आहे. अं, चांगली गाडी पहिली.
शिवाबद्दल काय सांगाल, कारण की याच्या सोबत शिवा होता.
नाही, बैलच तो म्हणजे आपलं अं, हे नंबरातलाच बैल आहे, कारण एकविरात आहे ना एक, अं, चांगले असं आपलं भले मोठे सगळे बैल होते, पण ते त्यांना आपण दोन नंबर केला. म्हणजे त- तो बैल आप- असा नंबरातलाच आहे. वासरात पण आपलं चांगलं पहिलं आपलं दोन फेर आपलं आता अं, असं आपलं बिनगाडी म्हणता चांगलं पहिलं त्याच्यावर.
मला सांगा, चित्तरचा आशीर्वाद लाभलाय काय?
तसंच म्हणायचं, आपलं त्याची बी सेवा करतोय, सगळं होतंय आपलं. चेतकचे पुण्य आहे, सगळ्या बाजून आहे आपलं चांगलं व्यवस्थित. मित्रांचं मोठं सहकार्य आहे.
मग आपलं जे आजच्या मैदानाचं नियोजन केलं ते रजत आपल्यासोबत आहेत. मला सांगा, आजच्या मैदानाचं नियोजन तुम्ही केलं, काय सांगाल या नियोजनामध्ये काय काय झालं तुमचं बोलणं?
अं, पहिल्यांदा अमर फाळकेंनी फोन केला सातारोडच्या, बैल असा असा आलाय. सूरज भाई यांनी मला सांगितलं की अमर फाळकेंपाशी बैल आलाय तो शिवा, बैल किती पळतो. मग अं, तो मित्रच आहे भाईयांचा, आमचा मित्रच आहे, म्हणजे सकाळी आम्ही बसायला एकत्र असतो. तर अं, त्याला शब्द दिला भाईयांनी ना आम्ही की शंभर टक्के हाणूया बैलाच्या. फक्त एक दोन तीन व्हिडिओ सोडले, त्याच्यावर आम्ही बैलाचा पायरा केला. गाडी गाडी न बांधता गाडी एक नंबर पळाली. दोन्ही खांदी कोंड आतून तो बैल, दोन्ही खांदी बाहेरून, चांगली सुंदर अशी गाडी पळाली.
छोटा चित्र कोणत्या खांदी चांगला आहे जास्त?
तसा बैल अं, उजवीनं कोण जादाच पळतो, तसा दोन्ही खांदी तितकाच कोण, पण त्यातल्या त्यात जादा गती उजव्या खांदाची खोंडाला.
गटामध्ये कोणत्या गटात गाडी होती?
अं, सहाव्या गटात पळलो आदतच्या.
कोणत्या तासावर?
अं, तास क्रमांक पाच वर.
आणि सेमीमध्ये?
सेमी पहिल्या सेमी तीन नंबर तासावर पळलो.
मला सांगा, गट झाल्यानंतर सेमीमध्ये स्पीड वाढलं का चित्र, छोटा चित्र?
अं, हो, शंभर टक्के स्पीड वाढलं. कोण पहिल्या बेरापेक्षा कोण दुसरा तिसरा बेरा जादाच काढतो नेहमी.
आजच्या माग याच्या आधीचे मागचे मैदान झाले, त्यामध्ये रिझल्ट कसा होता छोटा चित्तरचा?
ह्याच्या मागची मैदान झाली, शक्यतो लय करून घरची गाडी चांगली पळते आता, मोठा चित्तर आणि छोटा चित्तर. अं, ती गाडी ज्या ज्या वेळा आणली आहे तेवढ्या तेवढ्या ती गाडी राहिली आज फायनलला गाडी. त्यामुळे शक्यतो आम्ही बाहेरच्या पायऱ्यांपेक्षा घरच्या गाडीवरच लय जोर करतो, कारण घरची गाडी एक ठाक पळती, घरचा बैल सांभाळून घेतो वासराला आणि दोन्ही पण तो बैल दोन्ही खांदी बाहेर अं, बाहेरचा आहे मोठा चित्तर आणि ह्यो बैल दोन्ही खांदी आम्ही आत आणतो छोटा चित्तर. गाडी आमची एक नंबर पळते, त्या गाडीचा काही विषय नाही.
आणि आज गुलाल मिळाला त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज जे ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अमर ड्रायव्हर जकातवाडीचा, त्याला फिक्स म्हणजे तो फिक्स ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर म्हणजे तो गरीब आहे, सर्वांच्या सर्वसामान्यांच्या गाडी आणणारा ड्रायव्हर आहे. तुम्हाला एकदा त्यांना शब्द दिला ना की मी तुमची गाडी आणणार, तो शंभर टक्के गाडी आणणार.
आणि सुट्टी कोणी गेली आज?
सुट्टी मी सोडता सोडतो असरू.
सुट्टीला शांत?
हो, शांत आहे, नाही का विषय.
नमस्कार, तुमचं नाव काय?
सत्यम जायकर.
कुठून आला तुम्ही?
भुईंज.
याचं नाव काय?
सायरस पाटील अमृतवाडी यांचा एक्का.
का विकत घेतलेला घरच्या काय?
अहो, विकत घेतला आपण.
काय बघून घेतलेलं याच्यामध्ये?
नाही बारका आपल्या पोरांना आवडला म्हणून घेतला. हम्म.
आणि आज कधीपासून लागलेला?
पोरांना नाद आता तीन वर्ष झाले, तीन वर्षातनं पोरांना यश आज आले, त्यामुळे आज खुश आहेत पोरं सगळी, सगळी बारकी पोरं.
किती मैदान झाले आतापर्यंत?
लय पैसे गेले पोरांचं, मामा पैसे गेलं, सगळं घालवलं, त्यांना आज यश आले.
म्हणजे बैलगाडी मैदानात महत्वाचं काय असतं?
बैलगाडी मैदानात बंदी हटल्यापासून पोरं मैदानात आहेत, त्यातनं आज यश आहे पोरांना.
गुलाल. म्हणजे गुलाल अंगावर पडावा ही सगळ्यांची इच्छा होती.
तीन फेऱ्याचा गुलाल आहे, बिनजोडचा गुलाल आहे, पण आज तीन फेऱ्याचा गुलाल घरच्या वासराला आणि त्यांनी गाडवलेल्या वासराला गुलाल आहे पहिला. आणि भागात गुलाल झालाय.
काय सांगाल त्याच्या? किती वय आता त्याचं?
आता चार मैदान पडले, ही चौथं मैदान आहे आणि तिन्ही मैदान, एक मैदान मार काढलाय, बाकीच्या मैदानात गट काढलाय आपण आणि चांगल्या चांगल्या बैलात पळाले.
किती वय?
आता काय सतरा अठरा महिने असेल.
मला सांगा, आजचं जे मैदान झालं त्यामध्ये गटामध्ये कशी गाडी पळाली?
गटाला पण आम्हाला पाऊस आला, पळतंय का नाही काय काय ते हात नाही, पण त्यात पण पावसात चांगला कोण पळाला. सीमेला पण पाऊस जाऊन हडकलं व्हायचं, त्यामुळे सीमी पण चांगला काढला.
गटामध्ये कोणत्या गटात गाडी पळाली?
एकोणीस
कोणत्या तासावर होती?
चार नंबर तास.
आणि सेमीमध्ये?
सेमीला आपल्या तिसऱ्या सेमीत चार नंबर तास.
असं वाटलं कधी की पाऊस पडलाय, चिखलात घसरू वगैरे शकतं?
हा, मग तेच वाटत बरं पळतोय का नाही वासरू, पळतोय का नाही, कारण की रान बारीक, रान चढाचं आणि पल्ला पण जास्त आणि वासरू पण बारीक आहे.
आजचं नियोजन कोणाबरोबर होतं?
आज आपला सोन्या बर्जोड, दरेवाडीचा सोन्या.
त्यांच्यावर कसं नियोजन झालेलं? मागे कधी पाहिलेली का जोडी?
ते आपली ही जी गाडी आणतो का नाही चिंदवलीचा सोन्या, त्यानंच नियोजन केलेलं. ते आज अं, त्याचा घरी प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे तो आला नाही, पण आजचं नियोजन त्यानंच केलेलं. मग ती ह्याच्या वासराची गाडी तोच आणतो सोन्या चिंदवलीचा.
कोणत्या खांदी चांगलं?
हम्म?
कोणत्या खांदी चांगलं?
डावा खान पोहतो.
डावा खांद चांगला पळतो. त्याची प्रॅक्टिस वगैरे सगळी तुम्हीच घेता सगळी मुलं?
हो, सगळी पोरं ही सगळी दिसतात, सगळी सगळी पोरं असते ती. इथली आपल्या इथली पोरं असतात, वरची पिंपुडची पोरं असतात, राऊतवाडीतली पोरं असतात, सगळी पोरं असते ती.
चालेल, आता फायनल होणार आहे. कशी फायनल साठी कशी तयारी असणार आहे?
फायनल लागले दोन नंबर तास, दोन नंबर आहे तास चांगले.
तुमचं नाव काय?
माझा गोट्या भुजबळ कोंडवे.
आज कुणाला घेऊन आला तुम्ही?
आज अं, तीन बैल आणलेली आपली. आपला मिलकाय घरचा बैल आपला आणि एक बाजी म्हणून आहे आणि निशान म्हणून.
काय रिझल्ट मिळाला तिन्हीमध्ये? हा गुलालाच पात्र झाला, त्या बाकीच्या बद्दल काय झालं?
बाकी एका बैलानं गाडी गट काढलेला आणि त्याचे पाऊस पडलेला, तेव्हा आम्ही ती गाडी सीमेला पळवली नाही. ती बी गाडी चांगली, ती बी गाडी राहिलीच असती. ती बी गाडी चांगली पळाली, गट काढला आणि ती गाडी सीमेला नाही पळाली. मग ह्या गाडीने बी गट काढलेला, ही गाडी सीमेला पळवली, फायनल राहिली गाडी आता.
मला सांगायचं नाव काय म्हटलं?
निशान.
निशान. मला सांगा, गटामध्ये कोणत्या गटात गाडी पाहिली, कोणत्या तासावर होती?
गाडी गटात बावीसाव्या गटात पळाली आपली गाडी, पाच नंबर तास होतो मध्ये आणि आता सीमेला बी पाच नंबर तास होतं. आज आज आपलं नशीब चांगलं होतं.
कोणत्या सेमीत?
दुसऱ्या सीमेत, दुसऱ्याला दुसऱ्या सीमेत.
मला सांग, गटाला पाऊस प- गटाला पाऊस नव्हता आणि सेमीला पाऊस पडला.
आपल्याच अं, गट झाला, बावीसावा गट झाला आणि पावसाच चालू झाला. म्हणजे आपला गट संपला की पाव- पाऊस चालू झाला आणि सीमेला आता पळाली चांगली गाडी.
सेमीला चांगली पाहिजे. कोणत्या खांदी चांगला आहे?
बैल उजवीनं पळतो, आतनं बाहेरनं कसं बी घालायचा.
आजचं नियोजन कुणाबर कुणाबर होतं?
आज आपली घरचीच गाडी आहे, राहुल शेठ चौधरी वारजे पुणे त्यांची घरचीच गाडी आहे, अं, सिकंदर आणि निशान. हम्म.
स्पीड कुठे लागलं चांगलं आजचं?
आज गटाला बी चांगलीच पळाली, हातात धरून गाडी पळाली, हाणायला चांगली नाही गाडी, पुढे पुढे गाडी लय पळती ही. हम्म. गाडी बी गटाला बी चांगली पळाली, सीमेला बी चांगली पळाली. आता फायनलला बघू आता.
आजचा गुलाल जो तुम्हाला भेटलाय, हा गुलाल काय सांगून जातो पुढच्या नियोजनमध्ये?
पुढचं नियोजन करायला अडचण येत नाही हो, नियोजन चांगलं होतं. बैल फायनल राहिलं की नियोजन चांगले होते, बैल चांगले भेटतात आपल्याला पायऱ्याला. आणि मेन म्हणजे आता आमची ही नवीन गोटा बांधला आम्ही, आमच्या गोट्याची लक्ष्मी आहे ही म्हणली. हा बैल पहिल्यांदा आम्ही गोट्यात नेलेला. हा बैल अं, गोट्यात नेल्यापासून आम्हाला गुलाल आहे. आता दोन तीन बैल आहेत आपली, दोन तीन बैल रोज गुलाल आहे. जेव्हा बैल काढेल तेव्हा गुलाल आहे कुठला ना कुठला तरी.
म्हणजे नंदीची सेवा केल्यानंतर तुम्हाला सगळं फळ भेटलं.
फळ भेटलं, कष्टाचं फळ भेटतं, एवढं खरं आहे.
अं, निशान जो आहे, तुम्हाला सांगा कुणाच्या नावावर पोहतो?
निशाण आपला बलमाभाऊ कोंडवे, चिंतामणी आटेकर आहेत सातारा आणि अभिषेक शिंदे पाटकर आणि राजनंदिनी राहुल शेठ चौधरी वारजे पुणे या नावाने बैल पळतो आपला.
त्याची प्रॅक्टिस कशी असते?
प्रॅक्टिस नाही, बैलाला जेवढे फेरं पडतील तेवढा बैल लय पळतो. हो.
पावसाळ्यात तुम्ही काढता का पावसाळ्यात आराम असतो?
नाही नाही, पावसाळ्यात काढतो की बैल. आता खाली खालच्या भागात जायचं पळायला, आपल्याकडे आता मैदान होत नाहीत ना. आता ही पाऊस कमी आहे तो जातात होत्यात थोडीफार मैदान. आता इथनं पुढे खालच्या भागात जायचं पळायला, महाराष्ट्र तिकडे खाली जायचं पळायला.
तुमच्यावर किती जण असतात मित्र वगैरे, कशी त्यांचं सहकार्य मिळतं?
आमचा तरी आज पावसामुळे पोरं आली नाही ती, सकाळी पाऊस होता त्यामुळे पोरं आली नाही ती. आता आम्ही तीस चाळीस जण असतो अड्ड्यात कायम. बलमा ग्रुप कोंढवे आमच्या ग्रुपचं नाव आहे.
आणि या बैलगाडी क्षेत्रात हे नाव चांगलं मार्केटमध्ये आता टॉपला आहे.
निशानभर जो पाहिला तो सिकंदर आपल्या सोबत आहे. मला सांगा तुमचं नाव काय, तुम्ही कुठून आलात?
माझे नाव रोहन माने, रहिमतपूर आमचं गाव. हा आमच्याकडे गे- म्हणजे तीन वर्षाचा आता खोंड आहे हा. आता दुसरा झालाय, सलग दोन तीन मैदानमध्ये राहिला आता. आणि दोन खांदा आतनं बाहेरनं कुठनं पण पळ- गाडी म्हणजे वळतोच, चार खांदी बैल वळतो आमचा आता.
मला सांगा, अं, घेतला तुम्ही घेतलेला का घरच्या गायचा होता?
नाही नाही, आम्ही घेतलेला जतमधून अं, गाडीतून घेतलेला. आमचे मित्र धीरज अं, गोरेगावकर म्हणून आहेत रहिमतपूर मधले, त्यांना आम्ही सांगितलेलं एखादी वस्तू आली तर सांगा म्हणून. ते त्यांनी एक वस्तू आपल्याला दिलेली.
किती वय होतं त्याचा अंदाजे?
तेव्हा को- लय लहान होता, एक चार पाच महिन्याचा तेव्हा खोंड होता हा. एकदम लहान होता, तेव्हापासून आम्ही संपवतोय.
त्याचं नामकरण कधी झालं मग?
तेव्हाच नाव ठेवलेलं. म्हणजे त्यावेळेस काय झालं, अं, महाराष्ट्र केसरी झालती आणि त्यावेळेस सिकंदर शेख अं, महाराष्ट्र केसरी झालता ना, त्यावेळेस हा घेतलेला, त्यामुळे त्याचं नाव सिकंदर ठेवलेलं.
सिकंदर ठेवलं. कोणत्या खांदी चांगला सिकंदर?
हा, दोन्ही खांदी, दोन्ही खांदी, दोन्ही खांदी तेवढं स्पीड आहे त्याला.
अं, आतापर्यंत किती मैदान झाले अंदाजे?
आतापर्यंत आम्ही त्याला आदत मध्ये जास्त हाणलाच नाही. आतापर्यंत सगळे मिळून म्हणजे तीन वर्षात फक्त दहा ते पंधरा मैदान झाले त्याची. आदत मध्ये त्याने तीन गुलाल केल्यात आणि आता हा दुसऱ्यातला पहिलाच गुलाल.
दुसरं
दुसरा आता एक महिना झाला झालाय, म्हणजे आठ तारखेला दुसरा झालाय मागच्या मे महिन्यातल्या. त्याच्यावर आम्ही काय जास्त हाणला नाही, एकदा फेऱ्या काढले, त्याच्यावर आजच काढलेला बाहेर. आमची घरचीच गाडी आहे, राजनंदिनी राहुल शेठ चौधरी वारजे पुणे, आणि आमचे मित्र दादा खाडे त्यांचा हा खोंड आहे.
मला सांग
रहिमतपूरमध्ये असतो, म्हणजे घेतला तेव्हापासून रहिमतपूरमध्ये असतो खोंडा.
मला सांगा निशान आणि सिकंदरची जोडी काय सांगाल? आज आज जे पळाले दोघं जण त्याबद्दल काय सांगाल?
निशाणा आमचा म्हणजे अं, निशाणा आम्ही घेतला एक दोन वर्ष मागच्या कोरेगावच्या मैदानाला त्याचा व्यवहार झालता आणि तो कसा किती पळतो काय पळतो आम्हाला माहिती होतच. आणि आताच मुंबईवरून बैल खाली आला आणि म्हणलं दुसऱ्यांना पहिलं मागण्यापेक्षा म्हणलं आपली घरचीच गाडी हाणावी, म्हणून आम्ही घरचीच गाडी हाणली. तर आमचे मित्र कोंडव्याचे आहेत, त्यांच्याकडे बैल उतरवले आता. ते म्हणले जाऊ दे आपली घरचीच गाडी आणू इथं मैदान, आता पुसेगावच्या तयारीसाठी म्हणली घरचीच गाडी हाणावी इथं, पेडगावच्या तयारीसाठी घरचीच गाडी हाणावी म्हणलं.
आराम किती दिवस देता सिकंदरला?
सिकंदरला एक आठवडा आराम असतोच. आम्ही जास्त दाट काढतच नाही बैल, आदत असतो, आदत होतो तर पंधरा दिवसातनच एकदा आम्ही काढायचो, नाही तर काढतच नव्हतो बैल.
चालेल, तुम्हाला आजच्या गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.